स्वेरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पंढरपूर यांच्या वतीने पोलीस किसान गन्ना राजा 8,000 रुपये वार्षिक खर्चात एकरी 100 टन ऊस उत्पादन, ऊस उत्पादक शेतकरी यांना वर्षभर ड्रोन प्रशिक्षण व सेवा मोफत. याचे प्रात्यक्षिक स्वेरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पंढरपूर येथे देण्यात आले.
तर शेतीच्या मध्ये ते पाणी संपलं तुमचं, तर तो ड्रोन परत माघारी येतो आणि तो जागेवर थांबतो. तर दिसतं की तुम्हाला पाणी संपलं, मग तुम्ही परत औषध ओतायचं, हे करायचं. तर औषध ओतल्यानंतर परत जिथं संपलं होतं त्या त्या ठिकाणी तो स्वतः जातो आणि तिथूनच चालू करतो. म्हणजे असं नाही की परत पहिल्यापासून चालू करतो. तो जिथं संपला होता ना तिथंच जाणार, तिथंच चालू करणार.
ऊस किती आहे? किती महिन्याचा आहे? डाळिंब किती आहे? काढायला वगैरे आलंय का?
चालू आहे, चालू आहे, स्प्रे स्प्रे चालू आहे त्यात बघा. आला आता झाला.